ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय, या वेळेत उठण्याचे फायदे आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. आपल्या हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्ताचे विशेष महत्त्व सांगितले गेले आहेत. धार्मिक शास्त्रे, वेद, पुराण आणि आपल्या ऋषीमुनींनी सुद्धा ब्रह्ममुहूर्तावर उठणे अत्यंत लाभदायक असल्याचे म्हटले आहे. जर तुम्ही सुद्धा ब्रह्ममुहूर्तावेळी उठत असाल तर तुम्हाला सौंदर्य, बळ, विद्या, बुद्धी आणि आरोग्याची प्राप्ती होते. तसेच तुमचा संपूर्ण दिवस हा ऊर्जेने भरलेला राहतो, कामात यश मिळते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ब्रह्ममुहूर्तावेळी पूजापाठ करत असाल तर तुमची प्रार्थना थेट देवापर्यंत पोहोचली जाते असे म्हटले जाते. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात ब्रह्ममुहूर्त म्हणजे नक्की काय, तसेच या वेळेत उठण्याचे काय फायदे होतात ते आपण बघूयात. ब्रह्ममुहूर्त म्हणजे ब्रह्म अर्थात परमात्मा आणि मुहूर्त म्हणजे वेळ. तर ब्रह्ममुहूर्त म्हणजेच परमात्म्याची वेळ. ही वेळ म्हणजे मध्यरात्रीच्या मधला काळ. पहाटे 4 ते 5:30 दरम्यानच्या वेळाला ब्रह्ममुहूर्त असे म्हटले जाते. तर ब्रह्ममुहूर्त हा रात्रीचा चौथा प्रहर असतो. आपल्या हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्त सर्वाधिक उत्तम मानला गेला आहे. पौराणिक काळात जे ऋषीमुनी असायचे ध्यान करण्यासाठी बसण्यासाठी ही योग्य वेळ मानायचे. यावेळी करण्यात आलेल्या देवाच्या पूजेचे फळ लवकर प्राप्त होते. मंदिराचे दरवाजे सुद्धा ब्रह्ममुहूर्तावेळी उघडले जातात. पुराणांनुसार यावेळी झोपल्यास ब्रह्ममुहूर्ताचे पुण्य नष्ट होते. यावेळी देवता आणि आपले जे पूर्वज आहेत ते आपल्या घरी येतात असे म्हटले जाते. त्यामुळे आपल्या घराची उन्नती होते. ब्रह्ममुहूर्तावेळी संपूर्ण वातावरणात सकारात्मक ऊर्जा असते. ही ऊर्जा जर आपल्या शरीरातील ऊर्जेशी एकरूप झाली तर मनामध्ये चांगले विचार येतात, आपण उत्साही राहतो. ब्रह्ममुहूर्तावेळी उठणारी व्यक्ती आध्यात्मिक आणि नेहमीच आनंदी राहते. ब्रह्ममुहूर्तावेळी करण्यात आलेले ध्यान, साधना, आत्मविश्लेषण आणि ब्रह्मज्ञानासाठी उत्तम वेळ मानली जाते. यावेळी उठल्यास शरीरातील ऊर्जा आणि सहनशक्ती निर्माण होते. ब्रह्ममुहूर्तावेळी उठून घराबाहेर गेल्यास शुद्ध हवा आपल्या शरीरात जाते. ब्रह्ममुहूर्तावेळी उठणारी व्यक्तीचे आरोग्य उत्तम राहतेच, पण बुद्धी आणि विद्याही प्राप्त होते. ब्रह्ममुहूर्तावेळी उठल्यास मानसिक तणाव, चिंता, अनिद्रा आणि निराशा यासारख्या विविध समस्या दूर होतात. शरीराला फिट आणि तंदुरुस्त ठेवण्यासाठीची ही उत्तम वेळ मानली जाते. ब्रह्ममुहूर्तावेळी उठल्यानंतर ध्यान साधना करा. देवाची प्रार्थना, पूजापाठ किंवा अभ्याससुद्धा आपण या वेळेमध्ये करू शकतो. शीख धर्मात ब्रह्ममुहूर्ताला अमृतवेला असे म्हटले जाते. आपण जसे पाहिले देवाच्या भक्तीसाठी सर्वश्रेष्ठ वेळ आहे. यावेळी आपले मन शांत आणि शरीर पवित्र होते. ब्रह्ममुहूर्तावेळी तुम्ही अचानक जरी उठलात तरी त्यावेळी उठून तुमच्या इष्टदेवतेची पूजा करावी. याचे फळही तुम्हाला नक्कीच मिळते.